नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघून तर मित्रांनो इथे आलेलेच आहे. तर मित्रांनो, तरी तुम्हाला मी सांगतो की हे जी पांढरी माशी आहे ना, इतकी खतरनाक आहे, तुम्हाला सांगतो मित्रांनो, इतकी घातक आहे. आणि ही जी आहे ही सध्या या स्टेजला खूप जास्त येते, ठीक आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हा सर्वप्रथम आपला जो प्लॉट आहे मित्रांनो, हा आहे अमृत पॅटर्न पद्धतीने पाच बाय, ठीक आहे. हे जे अंतर आहे पाच फुटात तुम्ही बघू बघू शकता झाकलेलं आहे, म्हणजे झाकलेलं म्हणजे जवळपास ज्या झाकलेलंच आहे, ठीक आहे. त्यानंतर हा जो पट्टा आहे सात फुटाचा, ठीक आहे. तर याची दाबणी वगैरे व्हायची. आपण विषय म्हणजे आजचा पांढरा माशी, पांढऱ्या माशीचा. तर मित्रांनो, तुम्हाला जे असं झाड आलवलं की समजून जाईन पांढरी माशी खूप जास्त जे आहे इथे बघा, ठीक आहे, आहेच, काही विषयच नाही आहे बघा, आहेच, ठीक आहे, हे बघा आहेच, काही विषयच नाही आहे. तुम्ही उद काल जरी फ बघा खूप गा इथं तर खूपच जास्त मित्रांनो, हो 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 शिट मॅन, खूप बेकार आहे मित्रांनो. बघा तुम्ही इथून दोन किंवा तीन किंवा चार आठ दिवसाआधी जरी तुम्ही फवारणी घेतली असेल ना, तरीही मित्रांनो तुम्हाला इथे पांढरी माशी जी आहे दिसणार आहे. त्यासाठीच मित्रांनो तुम्ही जे आहे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मित्रांनो अशी म्हणजे अशा फवारण्या सांगेल, फक्त दोनच तुम्हाला फवारणी करावं लागेल, ठीक आहे. यातला जो एक तुम्हाला एक प्लस पॉईंट सांगतो ना मित्रांनो, ठीक आहे, तुमची शंभर टक्के सांगतो पांढरी माशी जी आहे ही खतम होऊन जाणार. कारण ही जी आपल्याला अशा व्यक्तीनं आपल्याला जी आहे फवारणी सांगितली आहे मित्रांनो, कारण मी आत्ता जस्ट त्यांना फोन फोन केलेला आहे, ते म्हणजे मित्रांनो आपले अमृत काका, ठीक आहे, सगळ्यांचे आवडते आपले अमृत काका मित्रांनो. त्यांनी जे आहे आपल्याला, कारण जी माझ्या बघा हा जो पूर्ण प्लॉट आहे बघा त्यांच्यानुसारच म्हणजे अमृत पॅटर्ननुसारच जे आपण हा डेव्हलप केलेला आहे. आणि काहीच विषय नाही मित्रांनो मला त्यांचं नाव घेताना, ठीक आहे, कारण त्यांच्यामुळे जे आपण हे सगळं काही आपल्या शेतात आपण या लेवलची या जबरदस्त प्रकारे जे आपण अशी असं पीक आपण आपल्या शेतात बघतो, ठीक आहे, काही विषयच नाही आहे. तर मित्रांनो त्यांनी जे आपल्याला फवारणी सांगितली आहे ते तुम्हाला मी सांगतो. पण सगळ्यात पहिले हा जे पांढरी माशी आपल्याला का गायब करणं आपल्याला अर्जंट आहे, कारण हे इतकी बेकार आहे मित्रांनो, पूर्ण रस शोषक आहे, हे पूर्ण रो पान तुमचं जळं करून टाकणार, अन्नद्रव्य पूर्ण हे ओढून टाकणार यामधलं, जेणेकरून ज्यामुळे काय होणार तुमची कपाशी अशी लाल्या वगैरे झालं, ठीक आहे, म्हणजे अन्न जास्त अतिरिक्त अन्न मागण किंवा वाढ होणार नाही, ठीक आहे. त्यानंतर बोंडाची स्टेज आहे, याला ऑलरेडी अन्न खूप जास्त पाहिजे. त्यानंतर ही इतकी घातक आहे की बाकीचे सुद्धा कीटक मित्रांनो हे अट्रॅक्ट करतात, त्यामुळे हे आपल्याला गायब करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला अमृत काकांनी जी फवारणी सांगितली आहे मित्रांनो ती सांगितली आहे बघा. पहिले तुम्हाला जे एक फवारणी घ्यायची, समजा आज तुम्ही जर फवारणी घेतली तर त्यामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे ॲसाटामाप्राईड वीस पर्सेंट एस पी फॉर्म, याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे पंधरा ग्रॅम, ठीक आहे. हे स्पेशलिस्ट आहे पांढऱ्या माशासाठी, ठीक आहे. पूर्ण सांगतो, तुम्ही पुन्हा ऐका, बरोबर ऐका, ठीक आहे. ॲसाटामाप्राईड घेतला, त्यासोबत तुम्हाला बघा सोबत तुम्हाला इथे तुडतुडी वगैरे जे आहे, त्यानंतर थ्रिप्स प्र काही प्रमाण तुम्हाला भेटणारच, त्यासाठी तुम्ही घे घेऊ शकता मोनोक्रोटोफॉस घ्यायचंच आहे, ठीक आहे. त्यानंतर सोबत त्याच्या फिप्रोनिलसुद्धा घ्यायचं आहे, फिप्रोनिलचं प्रमाण घ्यायचं चाळीस एम एल, पाच पर्सेंटवालं फिप्रोनिल, ठीक आहे. त्यानंतर मोनोक्रोटोफॉस चाळीस पर्सेंट त्याचं त्याचं प्रमाण घ्यायचं तुम्हाला चाळीस एम एल. त्यानंतर सोबत त्याचा तुम्ही घेऊ शकता आशा टाप जे की अडीनाशक आहे, सोबत आशा टाप जे आहे कॉम्बिनेशनमध्ये लयच मस्त काम करते मित्रांनो, ठीक आहे.
त्यानंतर ही झाली मित्रांनो पहिली फवारणी, ठीक आहे. आता ही पहिली फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला ज्या रिझल्ट येणार, पण किती पर्सेंट येणार बघा. तुम्ही म्हणणार की भाऊ माझं जे आहे हे दूर झालंच नाही, रोग पांढरी माशी दूर झालीच नाही. पण बघा जे आहे असं समजा की चाळीस ते पन्नास पर्सेंट जे तुमची ही रिझल्ट तुम्हाला या फवारणीचा येणार आहे. पण लगेच तुम्हाला जे आज जर मारलं बघा, इथून चार दिवसांनी किंवा पाचव्या दिवशी जे तुम्ही आज जर मारलं, इथून आजचा उद्याचा परवाचा नेरवाचा हे झाले चार दिवस. त्यानंतर पाचव्या दिवशी तुम्हाला जी फवारणी घ्यायची मित्रांनो, पुन्हा तुम्हाला यामध्ये घ्यायचा आहे ॲसाटामाप्राईड वीस पर्सेंट एस पी फॉर्म. त्यानंतर मोनोच्या ऐवजी तुम्ही घेऊ शकता, घ्यायचा तुम्हाला, ठीक आहे, कॉन्फिडर म्हणून, किंवा जे इमिडाक्लोरोपिड हा घटक म्हणतो आपण, तो तुम्हाला इमिडाक्लोरोपिड घ्यायचा दहा एम एल, ॲसाटामाप्राईड तर घ्यायचा तुम्हाला पंधरा ग्रॅम, ठीक आहे. त्यानंतर फिप्रोनिलसुद्धा घेऊ शकता पाचव्या दिवशी जर तुम्हाला वाटत असेल की बा यावर जर थ्रिप्स वगैरे असेल तर, नसेल थ्रिप्स तर तुम्ही तिथं कॅन्सल करू शकता फिप्रोनिल. आणि सोबत तुम्हाला जे आहे आशाटापसुद्धा, ठीक आहे, हे घेऊ शकता किंवा न घेतलं तरी चालेल. पण तुम्हाला पाचव्या दिवशी जे आहे तुम्हाला ॲसाटामाप्राईड आणि इमिडाक्लोरोपिड तुम्ही हे कंपल्सरी तुम्हाला घ्यायचंच आहे, ठीक आहे. आशाटाप आणि फिप्रोनिल तुम्ही भला भलाई तुम्ही इथे क्विट करू शकता, ठीक आहे.
आणि तुमची जर जमीन काळी असेल, त्यानंतर एक दोन बोंड फोडून बघा, त्यामध्ये जर तुम्हाला डॅमेज दिसत असेल म्हणजे जे बोंडसड दिसत असेल, नक्की तिथे जे आहे ब्ल्यू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्झिक्लोराईड तीस ग्रॅम आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन नक्की घ्या. हे बोंडसडसाठी म्हणजे या फंगससाठी सुद्धा काम करणार. त्यानंतर जे बॅक्टेरियल रोग आहे तुमच्या आता पानावर येणार, आता बोंडाची स्टेज आहे त्यामुळे, ठीक आहे, त्यासाठी सुद्धा जे आहे प्रिव्हेंटिव्हमध्ये जबरदस्तरित्या काम करणार. आणि हे औषध दोन्हीही जे आहे ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन खूप स्वस्त आहे. हे जे आता आहे दोन फवारणी आपल्याला एका दोन फवारणीपैकी एका फवारणी तुम्ही हे घेऊ शकता, दोन फवारणी घ्यायचं गरज नाही.
तर यांनी काय होणार मित्रांनो, जी तुम्ही च-, पाचव्या दिवशी तुम्ही ही चौथ्या पाचव्या दिवशी तुम्ही जे रिपीट फवारणी घ्याल त्यामुळे जी आहे जी राहिली सुईली जी याची जनरेशन आहे पांढऱ्या माशीची ही तुमची खतम होऊन जाणार, ठीक आहे, तिथे स्टॉप होऊन जाणार आणि तो रिझल्ट येणार तुम्हाला तो तिथे तुम्हाला शंभर टक्के जो रिझल्ट तुम्हाला आलेला दिसणार आहे, ठीक आहे. मित्रांनो नक्की ज्या ही फवारणी करा. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्ही जर केलं पेगासस वगैरे जे, ठीक आहे, त्यानंतर बाकीचे तुम्हाला यूट्यूबवर सांगतात ते डायफेन्थुरान वगैरे जे आहे कॉम्बिनेशनमध्ये त्याच्या अजून येते आपल्याला, ठीक आहे, तर ते औषध घेतल्यापेक्षा मित्रांनो, ठीक आहे, त्याने काय होणार, जी मित्रकीड आहे, आता तुम्हाला इथं मित्रकीड मी सध्या दा-, दिसणार नाही, जी मित्रकीड आहे मित्रांनो ती खतम होण्याचे चान्सेस खूप जास्त राहते, म्हणजे होतेच त्याने, ठीक आहे. पेगाससने पेगाससने जरी मारलं तिथे सुद्धा जे तुमची, अ, जे आहे, अ, मित्रकीड खतम होणार आहे. त्यापेक्षा तुम्ही ज्या ही जर फवारणी घेतली खूप मस्त रिझल्ट येणार आहे आणि तुमची कपाशी जी इतकी क्वालिटी बाज होणार आहे ना, ठीक आहे. आणि तुम्ही म्हणसाल भाऊ तू जास्त पहिले पराठीवर पांढरी माशी, तर मित्रांनो आता जे आपण ही फवारणी घेणारच होतो काही, अ, कारणामुळे जे आपण ही राहिली होती थोडी लेट झाली, ठीक आहे. आता मी सुद्धा जे ही फवारणी घेणारच आहे आणि जर तुम्हाला इतकंच वाटलं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला मी स्वतः रिझल्ट याचे तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असे अमृत पॅटर्न आणि प्रॅक्टिकल व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवर हे नेहमी येत असतात, कारण आपण हे चॅनलच जे मित्रांनो हे तुमच्यासाठी बनवलेलं आहे. धन्यवाद.